अभिनेता सलमान खानचे वडील सलीम खान यांना धमकी, वांद्रे पोलिसांनी केली दोन जणांना अटक. सिने अभिनेता सलमान खान यांचे वडील सलीम खान Rathi Galaxy apartment, B J road, Bandstand, Vandre पश्चिम, मुंबई हे आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी पावणे नऊ वाजता बँडस्टँड इथं मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. ते थकल्याने वेंडमेरे बिल्डिंगच्या समोर प्रोमोनाडमधील कट्ट्यावर बसले असता गॅलेक्सीकडून बस स्टँडच्या दिशेनं जाणाऱ्या एक अनोळखी स्कूटी चालक व त्याच्या पाठीमागे बसलेली बुरखाधारी महिला हे त्यांची स्कूटी यू टर्न करून आले व सलीम खान यांच्याजवळ स्कूटी थांबून लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असे धमकीच्या स्वरूपात बोलून यू टर्न करून तिथून निघून गेले. फिर्यादी यांनी त्या स्कूटीचा नंबर पाहिला असता स्कूटीचा नंबर चौऱ्याहत्तर चव्वेचाळीस असल्याचे दिसले. संपूर्ण नंबर त्यांना दिसला नाही. फिर्यादी यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्या स्कूटी चालक व बुरखाधारी महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अनोळखी आरोपीचा शोध चालू आहे.
अ, एक आमच्याकडे अ, माहिती मिळाली होती की दोन लोक होते, एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर. ते एक धमकी अ, सारखा देऊन आणि त्यानंतर पळाले होते. आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि अ, त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली तर त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे, त्यांनी फक्त ॲज मिसचीफ तसा केलेले आहे, बाकी काही थ्रेटचा अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लीगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत.
त्यांचे बॅकग्राऊंड काय आहे?
धन्यवाद. ते छोटा बिझनेस करतात आणि अ, दोन्ही मुंबईच्याच आहे.
बँड स्टँडमध्ये कशासाठी आहे- आले होते?
बँड स्टँडमध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे अ, घरी गेलेले होते.
पुढीलची कारवाई पुढीलची कारवाई काय आहे?
केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पोलीसची कस्टडीमध्ये आहे.
कोणते I P C झाले?
तर पोलीसची कस्टडीमध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार. धन्यवाद. मैं सीनियर पर्सनालिटी सलीम खान को दो लोगों ने धमकी भरी अ, शब्द बोले थे. दो लोगों को हमने पुलिस कस्टडी में लिया है और दोनों से डिटेल्ड इंक्वायरी हुई है. तो इनका जो मकसद था, सिर्फ मिसचीफ करना था और इसमें कोई एंगल नहीं है. हमने केस रजिस्टर करके आगे की लीगल कार्रवाई की है.
जो दोनों आरोपी थे सर, वो कौन थे, कहाँ से आए थे, क्या करने उनका मकसद क्या था?
Thank you. दोनों दोनों आरोपी मुंबई के हैं, एक पुरुष है और एक महिला है. ये साथ में स्कूटी पे थे, बैंड स्टैंड घूमने आए थे और इसी बीच इन्होंने मिसचीफ किया. इसमें बाकी कोई थ्रेट का कोई एंगल सामने नहीं आया है. Thank you.
Perfect.